नमस्कार, मी गायत्री. Gayatri's recipeमध्ये आज आपण झटपट होणारा आणि एकदम 10 मिनिटात तयार होणारा आणि कमी साहित्यात असा स्पॉन्जी ढोकळा योग्य प्रमाणात कसा बनवायचा तो पाहूयात. तर यासाठी तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअरही करा. हा बेसन आणि रवा ढोकळा मी बनवलेला आहे आणि याचे योग्य प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम स्पॉन्जी असा ढोकळा बनवून तयार होईल फक्त 10 मिनिटात. पाहूया याची रेसिपी. यासाठी मी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. बेसन मी 2 कप घेतलेलं आहे. हे बेसन घ्यायचं आणि यामध्ये एक 1/4ला अर्धा कप म्हणजे 4 चमचा मी यामध्ये रवा घातलेला आहे. हा पण यामध्ये मिक्स करा. यामध्ये मी बारीक साखर घातलेली आहे, पावडर शुगर, आणि याचमध्ये मी मीठ घातलं आहे चवीप्रमाणे 1 चमचा, हळद घालायची 0.75 चमचा आणि यामध्ये 1/4 कप दही घातलेला आहे. दही 1/4 घातलं आहे. जर खूप आंबट असेल तर थोडं कमी घातलं तरी चालेल. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर मी 1 कप पाणी पहिले घेतलेलं आहे आणि हे 1 कप पाणी मी थोडं थोडंसं यामध्ये मिक्स करणार आहे. तर पहिले थोडंसं घालायचं म्हणजे पीठ पातळ होणार नाही. आणखीन पाणी घालायचं आहे आणि हे छानपैकी मिश्रण एकत्र करून मस्तपैकी याला फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीचं मिश्रण फेटून झाल्याच्यानंतर याला या फेटणाऱ्या रवीने याला फटफट असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेताना हे या पद्धतीचं बॅटर बनवून तयार करायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यानंतर परत मी फ्लफी होण्यासाठी ह्याला परत फेटणार आहे. तर एकसारखं याला फेटून घ्यायचं आहे फास्ट. हे आणखीन फ्लफी बॅटर बनवून तयार होतं. यानंतर मी इथे हे केक टिन घेतलेलं आहे. तर यामध्ये मी ढोकळा बनवणार आहे. यामध्ये ढोकळा बनवायला सोपा जातो. याला खाली तेल लावायचं आहे. तेल लावताना थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ब्रशने सगळीकडे लावायचं आहे. तुमच्याकडे केक टिनचा डब्बा नसेल तर तुम्ही कुकरचाही डब्बा घेऊ शकता आणि यामध्येही हे ढोकळा एकदम मस्त बनवून तयार होतो. यानंतर मी यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल घातल्यामुळे ढोकळा गच्च होत नाही आणि घशात अडकत नाही. यानंतर मी इनो वापरलेला आहे. इनो फूड सॉल्ट हे मी 1 पाकिट घातलेलं आहे आणि आता यामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना परत आपण रवीने फेटून घेणार आहोत. एकसारखं फेटून घ्यायचं आहे फास्ट. आता यामध्ये थोडंसं आणखीन पाणी घालायचं आहे आणि उरलेला इनो घालायचा आहे आणि फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटत असताना फास्ट फेटायचं आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम फ्लफी बॅटर बनवून तयार होतं. तर मोजून याला 10 ते 15 मिनटं बनवायला लागतात. 5 मिनटं बॅटर तयार करायला, 10 मिनटं ढोकळा तयार करण्यासाठी. तर 10 मिनटाच्या आतच हा ढोकळा बनवून तयार होतो. हे बॅटर यामध्ये काढलं आहे आणि तोवर आपण एक कढईमध्ये पाणी 1-2 ग्लास उकळायला ठेवायचा आहे. उकळून जर पाणी तयार झालेलं असेल तर हे पटकन डबा ठेवल्याच्या नंतर हा स्पॉन्ज ढोकळा बनवून तयार होतो. तर हे पाणी मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि हे पाणी गरम असताना मी यामध्ये एक स्टँड टाकलेला आहे, म्हणजे डबावरती ठेवता येईल. अशा पद्धतीने डबा लावून घ्यायचा आहे आणि डबा लावून यामध्ये झाकण लावून आपण ह्याला मीडियम गॅसवर शिजू देणार आहे. तर याची वाफ जात नाही आणि एकदम फ्लफी असा ढोकळा बनवून तयार होतो. तर ढोकळा शिजत आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त ढोकळावरती फुलून आलेला आहे. तर याच्यानंतर आपण एक 5 ते 10 मिनटं 10 मिनटापर्यंत याला ठेवल्यानंतर काढून पाहणार आहोत. तर फ्लफी असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याचं झाकण काढायचं आणि टूथपिकने याला ढोकळा आतपर्यंत शिजला आहे की नाही तो पाहायचा आहे. यासाठी मी टूथपिक घेतलेली आहे आणि हा ढोकळा एकदम मस्त फ्लफी असा आतपर्यंत झालेला आहे. तर या
ढोकळा थंड झाल्याच्या नंतर आपण याला चाकूने याच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत आणि हे थंड झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. एकदम आधार असा हा ढोकळा काढून घेता येईल आणि खालपर्यंत जाळीदार असा छान ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा सरळ करून घेऊयात आणि यावर आपण मोहरी जिरे तेलाची तडका घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी तीळही घातलेले आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तीळ नक्की घाला, छान लागतात. तर यामध्ये मी सगळीकडे हा तडका घालून घेतलेला आहे आणि यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक वरतून चिरलेली घालायची आहे आणि हिरवी मिरची पण आपण तेलात तळून घेऊ शकतो. रेसिपी आवडेल अशीच आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.